जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात ज्या काही महत्त्वाचे अपडेट आहे तर त्या संदर्भात बघा, ज्या सध्या समुपदेशन संदर्भात आणि नियुक्ती संदर्भात जी विशेष परवानगी सध्या केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं सध्या बघा प्राप्त झाली होती, त्या धर्तीवर सध्या ज्या काही पत्र इश्यू होत आहे तर त्या पत्रानुसार बघा जवळपास ज्या ज्या जिल्हा परिषदमध्ये सध्या समुपदेशन नियुक्ती बाकी होती तर अशा स जिल्ह्यांमध्ये सध्या समुपदेशन आणि त्यांना नियुक्ती देखील मिळाली आहे. तर कालच्या दिवसाला जवळपास जी काही छत्रपती संभाजीनगर आहे तर रात्री दहा अकरा वाजेपर्यंत सध्या बघा जे काही नियुक्ती आदेश होते तर ते नियुक्ती आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तसंच ज्या काही इतर ज्या काही जिल्हा परिषद असेल तर त्या जिल्हा परिषदचं देखील सध्या जे काही नियुक्ती आदेश किंवा समुपदेशनाचं पत्र ज्यांचं बाकी असेल तर ते देखील बघा येत्या काही दिवसामध्ये सध्या हे इश्यू होऊ शकतं. तसंच बघा ज्या काही महत्त्वाची म्हणजे जी आपली नेक्स्ट जी भरती संदर्भात उर्वरित शिक्षक भरतीची जी प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रियेमध्ये जवळपास ज्या कन्व्हर्टेड राऊंड आहे आणि विथ इंटरव्ह्यूचा राऊंड आहे तर ह्या दोन राऊंड संदर्भात बघा जे काही सध्या इलेक्शन सध्या बघा शिक्षक आणि पदवीधर ज्या संदर्भात मतदान सध्या बघा इलेक्शन सध्या आहे आणि त्या संदर्भात जवळपास चोवीस तारखेला म्हणजे चोवीस चालू महिन्याच्या चोवीस पाच दोन हजार चोवीसला ह्या ठिकाणी बघा जी आचारसंहिता सध्या बघा लागू झालेली आहे. तर त्या अनुषंगाने येणारे जे काही वर्ष आहे पूर्ण तर ते वर्ष बघा एकावर एक जे काही इलेक्शन आहे तर ते इलेक्शन वेगवेगळ्या जे काही होणार आहे आणि आचारसंहिता बघा पूर्ण वर्षभर सध्या ह्या ठिकाणी एकंदरीत बघा लागत राहणार आहे. तर त्या अनुषंगाने जी महत्त्वाची कन्व्हर्टेड राऊंड आणि विथ इंटरव्ह्यूची सध्या जी काही उर्वरित जी शिक्षक भरती आहे तर त्या संदर्भात महत्त्वाचं जे निवडणूक आयोगाकडे, कारण ह्यापूर्वीही आपण बघा जे काही केंद्रीय निवडणूक आयोग आहे भारत केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं सध्या शिक्षक भरती संदर्भात जी काही परवानगी होती विशेष परवानगी तर ती परवानगी नियुक्ती आणि समुपदेशन संदर्भात सध्या त्या ठिकाणी मिळाली होती. तर त्याच धर्तीवर सध्या जे काही राज्य निवडणूक आयोग आहे तर त्या राज्य निवडणूक आयोगाकडे सध्या जो काही आचारसंहिता शिथिलतेसंदर्भात आणि त्या शिथिलतेमध्ये जी काही उर्वरित शिक्षक भरती आहे त्याच्यामध्ये विथ इंटरव्ह्यूची आणि कन्व्हर्टेड संदर्भात जी यादी आहे तर त्या यादी संदर्भात जो काही प्रस्ताव आहे तर तो प्रस्तावासंदर्भात बघा जी काही शिथिलता मिळण्यासंदर्भात सध्या जो प्रस्ताव राज्य निवडणूक आयोग आयोग जे काही आयोग आहे तर त्याच्याकडे सध्या बघा जवळपास सोमवारीला ह्या ठिकाणी बघा सादर करण्यात आलेला आहे. तर ते काही राज्य निवडणूक आयोगाकडे जो प्रस्ताव सादर झालेला आहे तर तो प्रस्ताव सध्या बघा किती दिवसामध्ये सध्या मंजूर होऊ शकतो तर येत्या एक दोन दिवसामध्ये त्यांना मंजुरी मिळणे बघा अपेक्षित आहे. तर एक दोन दिवसामध्ये जर त्या संदर्भात मंजुरी जर मिळाली तर सध्या तरी ज्या सध्या प्रोसेस होत्या आयुक्त स्तरावरनं ज्या करायच्या प्रोसेस होत्या उर्वरित शिक्षक भरती संदर्भात तर त्याच्यामध्ये जवळपास बघा जी कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात जो प्रस्ताव होता तर ह्यापूर्वीही बघा ज्या काही news bulletin आल्या होत्या त्याच्यामध्ये सांगण्यात आलं होतं कारण जो कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात जो प्रस्ताव आहे मंत्रालय स्तरावर तर तो बघा ह्यापूर्वीच बघा त्यांनी पाठवलेला होता आयुक्त स्तरावरनं. तर त्याच्यावरती सध्या जी कार्यवाही होती तर ती जवळपास बघा सध्या ही पूर्ण झालेली आहे. आणि जो काही विथ इंटरव्ह्यूचा जी यादी आहे तर त्याच्यावरती बघा कोणत्याही प्रकारचं सध्या बघा त्याच्यावरती क्युरी नाही. फक्त जी आता एकच ह्या ठिकाणी शि-, उर्वरित शिक्षक भरतीसाठी जो अडथळा आहे तर तो म्हणजे जो सध्या राज्य निवडणूक आयोगाकडे सध्या जी काही विशेष परवानगी आहे शिक्षक भरतीची तर ती ह्या ठिकाणी बघा मिळाली तर जी काही उर्वरित शिक्षक भरती आहे त्याला बघा ग्रीन सिग्नल ह्या ठिकाणी मिळू शकतो आणि उर्वरित ज्या काही याद्या आहे तर त्या याद्या त्या ठिकाणी बघा लागू शकतात. तर माहिती अशी मिळते जे काही शिक्षक भरती संदर्भात जो सध्या प्रस्ताव होता तर तो प्रस्ताव सध्या बघा पाठवण्यात आलेला आहे आणि जवळपास ज्या काही पुढील ज्या एक दोन दिवसामध्ये सध्या ज्या काही याद्या आहे तर त्या यादी संदर्भात बघा जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही त्या ठिकाणी होऊ शकते. पण त्या अगोदर जो काही राज्य निवडणूक आयोगाकडनं जे ग्रीन सिग्नल आहे शिथिलतेसंदर्भात, आचारसंहितेसंदर्भात, तर ते मिळणे बघा त्या ठिकाणी गरजेचं आहे. तर एकंदरीत ते जर मिळालं तर संपूर्ण जी काही शिक्षक भरती असेल तर ती पुढील जे काही दिवसामध्ये आपल्याला होताना या ठिकाणी दिसून येईल. तर आशा करूया येत्या एक दोन दिवसामध्ये सध्या जे काही राज्य निवडणूक आयोग आहे त्याच्याकडनं आचारसंहिता आणि शिक्षक भरती संदर्भात जी शिथिलता आहे तर ती त्या ठिकाणी मिळो, ग्रीन सिग्नल मिळो. तर त्यासाठी बघा सध्या जे श-, प्रशासन आहे तर ते देखील पाठपुरावा करत आहे आणि त्यांच्या स्तरावरनं संपूर्ण जे काही प्रस्ताव आहे ते सध्या सादरही झालेले आहे. आता सध्या जे काही ग्रीन सिग्नल मिळाल्यानंतर उर्वरित जे प्रक्रिया आहे तर त्या यदाकदाचित बघा फास्ट गतीने या ठिकाणी सुरुवातही होऊ शकते. तर जे काही महत्त्वाचं या ठिकाणी देण्यात आलं होतं की समांतर आरक्षणाच्या ज्या जागा आहे तर त्या भरण्याचा आज आम्ही जो काही प्रस्ताव होता तो तो अगोदरही या ठिकाणी बघा प्रशासनाकडे सादर हा केलेला होता. तर ह्याच्यावरती जवळपास बघा कार्यवाही या ठिकाणी बघा सध्या जी काही होताना आपल्याला दिसून येत आहे आणि सध्या त्यावर बघा शासन स्तरावर कार्यवाही ठिकाणी सुरू आहे. तर सध्या तरी एकच अडथळा होता तो म्हणजे आचारसंहितेमध्ये या ठिकाणी जे शिक्षक भरती संदर्भात शिथिलता आहे तर ती मिळणे गरजेचं होती आणि त्या स्था त्याच्या वतीने देखील प्रस्ताव हा सध्या सादर करण्यात आला आहे. आणि जवळपास या ठिकाणी निवडणूक निवड जी काही यादी आहे, रुपांतरीत यादी असेल तर ती देखील या ठिकाणी बघा जवळपास सध्या सादरही होऊ शकते. तर आशा करूया लवकरात लवकर या ठिकाणी जी काही पुढील जी कार्यवाही आहे तर ती कार्यवाही जवळपास बघा या ठिकाणी होऊ शकते. कारण जे चोवीस मेपासून सध्या विधान परिषदेची निवडणूक किंवा आचारसंहिता या ठिकाणी बघा सध्या लागलेली आहे. तर ही एकंदरीत बघा शिक्षक भरतीला थोडा अडथळा निर्माण होत होता आणि त्यानंतर या ठिकाणी बघा जी काही पुढील कार्यवाही असेल तर ती कार्यवाही म्हणजे शिथिलतेसंदर्भात जर या ठिकाणी कार्यवाही झाली तर पुढील ज्या शिक्षक भरती संदर्भात जी जी प्रक्रिया आहे तर ती आपल्याला योग्य गतीने बघा होताना दिसून येईल. तर आशा करूया येत्या एक दोन दिवसामध्ये सध्या जे काही प्रस्ताव सोमवारी सध्या पाठवण्यात आला आहे राज्य निवडणूक आयोगाकडे आचारसंहितेमध्ये जी काही शिक्षक भरती आहे करण्यासंदर्भात शिथिलता मिळावी, तर त्या संदर्भात जर त्या ठिकाणी जर ग्रीन सिग्नल मिळाला तर त्या ठिकाणी पासून जी उर्वरित जी भरती आहे शिक्षक भरती तर त्याच्यामध्ये जवळपास कन्व्हर्टेड यादी या ठिकाणी पहिली लागू शकते. त्यानंतर बघा दुसरी एक दोन दिवसांनी या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूची यादी या ठिकाणी बघा लागू शकते. किंवा मग या ठिकाणी जर तांत्रिक अडचण जर निर्माण नाही झाली तर दोघ्या याद्या या ठिकाणी एकत्र लावण्याचं सध्या बघा प्रशासनाचं प्रयोजन सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तर एकंदरीत येत्या एक दोन दिवसामध्ये सध्या जे काही चित्र असेल तर ते सध्या बघा या ठिकाणी आपल्या डोळ्यासमोर ते एकंदरीत येऊ शकतं. तरी देखील बघा विविध जे काही गट असेल, सामाजिक संस्था असेल, ते बघा वैयक्तिक लेवलवरती सध्या जे काही उपयोगिताधारक आहेत तर देखील सध्या पाठपुरावा करताना आपल्याला दिसून येत आहे. तर एकंदरीत बघा शिक्षक भरती संदर्भात लवकरच आपल्याला गोड न्यूज ह्या ठिकाणी मिळू शकते. तर आशा करूया लवकरात लवकर ह्या शिक्षक भरती संदर्भात पुढील ज्या काही कार्यवाही आहे तर त्या ह्या ठिकाणी हो. तर अशी एक महत्त्वाची सध्या जी अपडेट होती तर ती ही अपडेट होती. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला वेळोवेळी भेट देत राहा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.